मुंब्रामध्ये झालेल्या दुर्घटनेनंतर आता सरकारला जाग आली आहे. गर्दीच्या वेळी पोलीस प्रवाशांवरती नजर ठेवतील. काल रात्री प्रशासनाच्या एका टीमनं अपघात का आणि कसा घडला याची तपासणी केली आहे. आज सकाळी सुद्धा रेल्वे टीम जी आहे ती घटनास्थळी दाखल झाली. मुंब्रा रेल्वे अपघात ताजा असताना मुंब्र्यामध्ये आणखी एक अपघात झालाय. बघा, ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या लोकलच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाला. मुंब्रा आणि कळवा रेल्वे स्थानकादरम्यान रेतीबंदर मार्गावरील रेल्वे ट्रॅक ओलांडताना हा अपघात झालाय. मीना बोडपडे असं या मृत महिलेचं नाव आहे. बाईक चालकानं तरुणीला गोरेगाव पूर्वेकडील IB Patel रोडवरती सोडल्यानंतर अश्लील शिव्या देत मारहाण केल्याचा प्रकार गोरेगावमध्ये घडला. भाजप कार्यकर्त्यांनी तरुणीला सोडवलं, मात्र संधीचा फायदा घेत उबर बाईक चालक फरार झालाय. तरुणीच्या तक्रारीनंतर अवघ्या 20 मिनिटांमध्ये चालकाला मात्र बेड्या ठोकल्या गेल्या. मुंबईमध्ये गांजा विक्री करणाऱ्याला मालवणी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी ओरिसा येथून गांजा आणून त्याची मुंबईमध्ये विक्री करायचा. त्याच्याकडे 4 किलो 466 ग्रॅम वजनाचा गांजा आढळला. या गांजाचा बाजारभाव अंदाजे 44,760 रुपये इतका आहे. तळोजा या ठिकाणच्या केमस्पेक केमिकल्स या कंपनीच्या कामगारांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. कंपनीचे व्यवस्थापक ऋषभ वोरा आणि त्यांच्या व्यवस्थापनानं स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त गरीब गरजू 104 कामगारांना कामापासून वंचित ठेवलं. त्यामुळे कामगारांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं.
कामगार एकजुटीचा बोला, केमस्पेक केमिकल कामगार एकजुटीचा.
राष्ट्रीय जनरल कामगार उत्कर्ष संघटनेचा. ऋषभ वोरा. ऋषभ.